नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
सुनील काळे.
आज 8 ऑगस्ट 2025 टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आजचे जे बाजार झाले ते 950. 950 बोलले तर 108 नंबरची जी जाळी ती 850 रुपयांनी दिली आणि ती 950 रुपयांनी. आणि जे आर्यमान आहे, आर्यमान 850.
मेघदूत?
मेघदूत दिलं 800.
साऊ?
साऊ नाही नाही, मेघदूत ना, मेघदूत दिलं 950 आणि साऊ दिले 800 रुपये.
अथर्व?
अथर्व दिलं 800 रुपये.
6242?
6242 दिलं 800 रुपये.
तुम्ही माल घेऊन आले का?
हो, मी माल घेऊन आलो.
किती कॅरेट?
आता आज माझे कॅरेट होते 260. दोन गाड्या आणल्या होत्या.
कुठून आले?
कुरकुटवाडी, कुरकुटवाडी बोटा.
सर.
नमस्कार, नमस्कार.
आज 8 ऑगस्ट 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटोला आज बाजारभाव होते 650 पासून ते 850 पर्यंत. थोडेसे बाजारभाव कमी झालेले आहेत 50-100 रुपयांनी आज.
मेघदूत?
आवक चांगली आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी टोमॅटो आता नवीन चालू झाले. नाशिकचा पण हंगाम चालू झाला आहे, त्याच्यामुळं वाढत्या मालांमुळं थोडेसे बाजार कमी झालेले आहेत.
मेघदूत?
मेघदूतचे माल चांगले माल गेले 750 पासून 850 रुपये.
आर्यमान?
आर्यमाने साधारणतः 500 पासून गेले तर 700-750 पर्यंत गेले. एकदम भारी माल 8 रुपये पण गेले.
साऊ?
साऊचे माल थोडेसे कमी आहेत, ते 800 850 मॉलचे माल गेले. बाकी माल 700 750 असे गेले.
अथर्व?
अथर्व नाही राहिले आता, अथर्व संपलं.
6242?
ते पण संपले जवळपास.
नवीन कुठली व्हरायटी आली का?
नवीन आता सध्या हेच व्हरायटी आहेत 15 दिवस, त्याच्यानंतर मग नवीन व्हरायटी येऊ शकतात बाजारात अजून.
बाजारभाव किती दिवस टिकून राहतील असे?
बाजारभाव नाही म्हटलं तरी थोडी थोडी आता कमीच होत जातील, कारण बऱ्याच ठिकाणचा हंगाम चालू होतोय आता. जिकडे आपण माल पाठवतोय तिकडे लोकल माल थोडेसे निघायला चालू झाले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.